सर, रात्री सहकारनगर पोलीस स्टेशनला तोडफोड झाली. एका आरोपीने एवढे पोलीस असताना अशी तोडफोड कशी केली, काय प्रकार आहे?
रक्तरंजित झाले पोलीस स्टेशन, काय?
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक 354चा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत 4 कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊसुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती 2023ला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता. त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही, परंतु आता BNS 121(2) आणि 132 याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
सर, तुम्ही म्हणताय त्याला बेड्या घातल्या होत्या, तर त्याला पेपर स्प्रे कसा मारला?
नाही, त्यांनी पेपर स्प्रे घरी त्याच्या मारलेला, घरी मारलेला.
घरी मारलेला.
सर, जो आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
हो.
आपण कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान त्याला उचलला. आपण प्रिकॉशन्स घेतले नव्हते का, की आपल्याला कल्पनाच आली नाही की तो असा राडा करेल किंवा पोलीस स्टेशन?
नाही, राडा म्हणजे घरी त्यांनी पेपर स्प्रे मारलेला होता. त्यांनी हत्यार कोणतं वापरलेलं नव्हतं, फक्त पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे.
इथं आल्यावर नेमका जो राडा झाला ना,
सर, हे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं ऑफिस आहे, इथे सुद्धा त्यांनी तोडफोड केली, म्हणजे त्याची इतकी मजल कशी जाते? का पोलीस नव्हते का, कोणी कर्मचारी नव्हते का? आता आम्ही जवळपास 11 वाजले तरी पाहतोय, वरिष्ठ अधिकाऱ्याची वाट पाहतोय. 11 वाजेपर्यंत या ठिकाणी कुठला वरिष्ठ अधिकारी नसतो.
मी PI विचारलेलं होतं, PI ससूनला गेले असं त्यांनी मला सांगितलेलं होतं.
सर, केबिन जी आहे, जसं त्यांनी सांगितले वरिष्ठ पोलीस निरीक्षक केबिन आहे, इथं तोडफोड झाली, बाजूला तोडफोड झाली. आपल्या एवढा स्टाफ असताना एखाद्या रेकॉर्डवरील आरोपीची एवढी मुजोरी कशी होते? कारण याच्या आधी पण त्याला शिक्षा झाली तशी. आता काय प्रिकॉशन घेणार आहात आपण त्याला? आता
नाही, त्याच्यावरती आता जुना IPC 353 आणि 353, 333 वापरू आम्ही त्यांना, त्याला अटक करू. त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झालेली आहे. तो MPDA साठी सुद्धा एकदम फिट आहे. त्याच्यावरती सर्व लिगल ऍक्शन होतील.
मोका कारवाई करणार कसं? कारण त्याच्या हा बरं.
सिंगल आरोपी आहे, मी बघून घेतो त्याच्याबद्दल.
आणि दुसरं एक सर, ज्यावेळेस आपले पोलीस तिथे गेले,
मात्र मोकामध्ये तो बेलवरती आहे, त्याचा बेल रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हा,
तर या घटनेत आपले पोलीस अधिकाऱ्यांना काही जखम झाले का? त्यांच्यावर काय त्यांची नुकसान झालं?
नाही, त्यांचे डोळे जळजळत आहेत, अदरवाईज बाकी काही नाही.
तर आम्ही बघितले पोलीस स्टेशनमध्ये अनेक ठिकाणी रक्ताचे डाग दिसत आहेत.
आता
ते रक्ताचे डाग नेमके कुठले आहेत? तिथून कसं काय रक्त आलं त्या ठिकाणी?
माहिती घेतो मी त्याची.
सर, किती काल किती पोलीस होते काल इथं?
असं समजतं सकाळी सगळं पोलीस स्टेशन धुवून काढलं.
काल हा प्रकार जो घडलेला आहे तो साधारणपणे 3 ते 3:30 वाजता घडलेला आहे. त्यानंतर त्यांना इथं ठेवून सकाळी ससूनला पाठवलेलं आहे.
म्हणजे किती पोलीस?
त्याने धमकी देखील दिली आहे की घरात घुसून मर्डर करेल. पोलिसांना अशी काही धमकी दिली होती का त्यांनी?
ते मला तुमच्याकडून समजतं, मी घेतो माहिती.
सर, एकीकडे पोलीस सीपी साहेब सीपी ऑफिसमध्ये परेड काढतात मुलांची, शुअरिटी देतात की यांच्यावर कारवाई होईल, सगळं होईल आणि सर्वसामान्य लोकांना सेफ राहतील असं विश्वास संपादन करायचा प्रयत्न करतात. दुसरीकडे असा प्रश्न निर्माण होतो, खरं पोलीसच सेफ आहेत का? अशा पद्धतीने जर आरोपीच राडा करत असेल आणि पोलीस त्याला रोखू शकत नसतील, हे अपयश असं वाटत नाही का सर?
आरोपी हा काल जो पकडलेला होता तो नशेत होता असं कळतंय. नशेत केलेलं तसं कृत्य जरी असलं तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे अशा प्रकारच्या सर्व प्रिव्हियस रेकॉर्ड असलेल्या आरोपींची वारंवार झडती घेत असतो, त्यांना चेकिंग करत असतो. याही आरोपीला काल अशाच शोधासाठी ते गेलेलं होतं आणि त्यांनी हत्याराचा वापर करण्याच्या ऐवजी पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे. आणि या परिमंडळ 2च्या हद्दीमध्ये जे कोणी रेकॉर्डचे गुन्हेगार असतील त्यांना पूर्णपणे पुढच्या कालावधीमध्ये प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेऊन आणि कायदेशीर कारवाई करून वठणीवरती आणलं जाईल.
पण सर, परिमंडळ 2 मध्ये अनेक दिवसांपासून गाड्या तोडफोडांची घटना आहे, कोयता गँग,
कोयता गँग, कोयता गँग हौदोस
गाड्यांची तोडफोड.
त्याच्यानंतर अशा पद्धतीने आरोपींचा हौद काय म्हणजे कायदा.
आगामी काळात गणेश उत्सव आहे, दहीहंडी.
गणपती उत्सवाच्या आधी या सगळ्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल.
तर काही दिवसापूर्वी सहकारनगरमध्ये ते पोलीस भरतीच्या उमेदवाराला पण मारहाण झाली, त्यांना काही अटक केली आहे, त्यांच्यावर पुढे काही कारवाई केली आहे?
त्यांच्यावरती क्रॉस गुन्हे दोन्ही गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती अद्यापर्यंत कुणालाही अटक केलेली नाही. त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.
पण सर, सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये ते प्रकार झाला त्यावेळेस सुद्धा म्हणले की पोलीस सहकार्य करत नाही, तिथं स्टाफ व्यवस्थित लवकर येत नाही किंवा जे तक्रारदार आहेत त्यांच्या सुद्धा इथलं कॉमन लोकांच्या तक्रारी असतात, अधिकारी फोन उचलत नाहीत, मग नेमकी माहिती कोणाकडून घ्यायचे काय?
पण आमच्या पण तक्रारी असेल ते सिनियर पीआय फोनच उचलत नाही.
हा?
त्यांना अनेक माहिती, फॉर एक्झाम्पल तो कालचा गुन्हा दाखवण्यासाठी आम्ही सिनियर पीआयला 3-3, 4-4 कॉल करतोय, त्यांना फोन करतात
आणि काय
कोणता कोणता गुन्हा?
ना उचल देत आहेत. तो तळजाईचा काही झालाय तो याच्या आधी पण त्यांना अनेक वेळा फोन केला, पण ते सिनियर पीआय ना फोन उचलतात ना माहिती देत आहेत.
नाही.
मग नाही तर आम्हाला तुम्हाला फोन करावा लागतो, ते जर उचलत नसेल तर मग तुमच्याकडे यावं लागतं आम्हाला.
ठीक आहे, बोलूया आपण त्याबाबत.
Okay, thank you.
चला.
सहकारनगर पोलीस स्टेशनमधील वॉन्टेड ॲक्युज्ड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंढे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर 2 354 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सदरामध्ये खाली होता. काल रात्री आमचे सागर पाटील API व पथक हे प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले. त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते. पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला, अरेस्ट केला, त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा दगाफटका करून घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, तिथेसुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे. काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर IPC under section 333, 353 अन्वये आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे. त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे. त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
ग्लासेस कशामुळे डॅमेज केले, कसे डॅमेज केलेत,
त्यांनी स्प्रे मारलेला आहे, मिरचीचा स्प्रे, त्यात काही पोलीस जखमी झालेले आहेत.
सगळेचे सगळे जे काही पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत. तिथंसुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता सध्या आपल्या अटकेत आहे. त्याच्या CT scan आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत. पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण ठेवलेली आहे.
सर, पण त्यांनी काच कशाने फोडल्या?
काच कशाच्या साहाय्याने फोडले,
काच कशाने फोडल्या त्यांनी? किती पोलीस जखमी?
मी सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
पण कशाने काचा फोडल्या?
कशाने फोडले काच?
त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे.
पण सर, किती पोलीस त्याला धरण्याचा प्रयत्न करत होते?
याच्यावर जे मागचे गुन्हे दाखल आहेत ते कशा संदर्भात आहेत, काय गुन्हे दाखल आहेत?
किती?
आपल्याकडं रात्री जो API सागर पाटील आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले 3 ते 4 जण, आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथं अरेस्ट करायला गेलो होतो. रात्रीची वेळ होती 2:30 2:45 वाजताची. त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच थोड्याफार प्रमाणात पोलिसांना हे करणार त्याच्या घराच्या इथं तळजाई पठारावर रोडवर आपण जर इथं गेलं ना तर बॅक साईडला फरार वगैरे नाही आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
कुठे गेले होते ताब्यात घ्यायला त्याला, आरोपीला? किती महिन्यापासून आरोपी फरार होता?
फरार नाही आहे तो.
त्याच्यावर तो 2 महिन्यापासून आरोप, तो दोन महिन्यापासून फरार होता अशी माहिती आहे.
नाही, फरार नाही आहे तो. तो कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाही, पॉक्सो अंतर्गत पण गुन्हे नाही आहे, तो फरार नाही आहे.
पॉक्सो अंतर्गत आणि
फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषयावर, तर तो फरार नाही आहे, फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर
सर, एक 8 पोलिसांना जर एक आरोपी आवरत नसेल तर मग काय सगळा
ॲक्च्युली तसा प्रकार असा आहे की मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल, स्वतःला दगा फटका किंवा इजा फटका करून घेणार नाही.
आरोपी अल्पवयीन होता का असं माहिती मिळते?
आरोपीचं वय 22 वर्ष आहे, तो अल्पवयीन नाही आहे तो.
नाही, अजून त्या संदर्भात काही डिटेल आले नाही, कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. वैद्यकीय तपासणी आमची जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे.
सर, आता आपण त्याच्यावर काय कारवाई करतो, कुठल्या
बघा, आता आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे, पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याप्रमाणे आपण IPC 353 सरकारी कामात अडथळा आणणे आणि 333 प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतो आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतो.
तळजा इथल्या कुठल्या टोळीत सहभाग आहे का त्याचा?
कुठल्याही टोळीमध्ये त्याचा सहभाग नाही आहे. त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत. त्याचे आत्ताचे सध्याचे जे आहेत ते 354च्या महिलांविषयीचे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे, पण तसे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत.
सर, पोलीस स्टेशनमध्ये येऊनच राडा घालणे.
मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की त्या आरोपीची जी दांडगाई वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने ते आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत वरिष्ठांच्या.